प्रेमसंबंधातून एका तरुणाला मुलीच्या नाते नातेवाईकांनी बेदम मारहाण केली. तरुणाला उपचारासाठी रुग्णालयात दाखल केले असता उपचारादरम्यान तरुणाचा दुर्दैवी मृत्यू झाला. ही घटना बीडच्या गेवराई तालुक्यातून गंगावाडी या गावातून समोर आली. या प्रकरणी पाच जणांवरती तरवाडा पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शिवम चिकणे असे या मृत तरुणाचे नाव असून तो अभियांत्रिकीचे शिक्षण घेत होता. शिवमचे त्याच गावातील एका मुलीसोबत प्रेमसंबंध होते. मुलीने त्या तरुणाला घरी बोलवले असता त्याचवेळी मुलींचे नातेवाईक त्या ठिकाणी आले आणि त्यांच्यामध्ये वाद झाला. दरम्यान मुलीच्या नातेवाईकांनी शिवमला रस्त्यामध्ये गाठून लाट्या काट्यांनी जबर मारहाण केली. त्यात त्याचा उपचार उपचारादरम्यान मृत्यू झाला. या प्रकरणी मुलीच्या वडिलांना अटक केली असून इतर चार आरोपी फरार असून पोलीस त्यांचा शोध घेत आहेत.